सर्व समतेचे प्रसार करणारे संत महंत भदंतांना नमन. आदरणीय विचारमंच, विचारमंचावर विराजमान सर्व मान्यवर, सर्व श्रोतेगण, सुरुवातीला कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी एक कुराणमधील काही गाथांचं पठण करण्यात आलं होतं. भाषा वेगळी होती. मी त्याला पाली भाषेतील काही सूत्रांशी सहसंबंध इथं जोडू इच्छितो. ठीक आहे का? की या पहिल्या गाथेवर जी कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी म्हटलं गेली, तर पाली भाषेतील संदर्भ देऊन मी हजारो प्रवचन त्यावरती केलेले आहे. ती पाली गाथा अशी आहे की भगवंतांना, तथागतांना विचारण्यात आलं, अनेक विद्वान व्यक्तींनी एकत्र येऊन विचार केला की ह्या जगातील सर्वात श्रेष्ठ असं मंगल काय आहे की ज्यातून सर्व मनुष्य जातीचं, सर्व मनुष्यांचं कल्याण होईल. तेव्हा भगवंतांनी ती गाथा त्या विद्वज्जनांना सांगितली की जर सर्व मनुष्य लोकांनी जर या नियमांचं, या तत्वाचं जर पालन केलं आणि या सूत्रानुसार जर ते चालले तर त्यांचं मंगलच मंगल आहे. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही दुःख मिळणार नाही, ते सुखाचेच भागीदार होतील. ती पालीतील गाथा आहे की माता पितु उपट्ठानं पुत्तदारस्य संग हो अनाकुलाच कम्मंता एतंग मंगलमुत्तमंग. माता पितु उपट्ठानं, आई वडिलांची सेवा करणं, पुत्तदारस्य संग हो, पुत्र आणि पत्नी यांचं संगोपन करणं. संगोपन हा या गाथेतील अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. यामध्ये आपल्याला संगोपन चार व्यक्तींचं सांगितलेलं आहे. एक आई, दुसरं वडील, तिसरं पत्नी आणि चौथं आपली मुलं. जो योग्य पद्धतीने यांचं संगोपन करतो, म्हणजे जरी आपल्या मायबापाने आपल्याला जन्म दिलेला असला तरीही जे मुलं, जे मुली आपल्या आईवडिलांचं पालक म्हणून, आई वडील म्हणून आणि मुलासारखं त्यांचं संगोपन करतात, तर यासारखं पुण्य जगामध्ये कुठलंही सर्वश्रेष्ठ नाही. हे सर्वश्रेष्ठ आहे. हे सर्वात एतंग मंगलमुत्तमंग असं म्हटलं गेलेलं आहे. हे सर्वश्रेष्ठ मंगल असं कार्य आहे.
म्हणजे चार व्यक्तींचा सांभाळ जो चांगल्या प्रकारे जो पुरुष करू शकतो, जो मनुष्य करू शकतो, तर तो महान पुण्याचा हा भागीदार होत असतो. मुलांचं, पत्नीचं, आईचं आणि वडिलांचं. गाथेची सुरुवात मातापासून सुरू झालेली आहे. बौद्ध संस्कृती ही मातृसत्ताक संस्कृती आहे. नावसुद्धा जर आपण ऐतिहासिक पाली साहित्य, पाली त्रिपिटकातील जर आपण बघितले तर आईचं नाव अगोदर येतं आणि त्यानंतर मुलाचं नाव आहे. जसं उदाहरण जर द्यायचं झालं तर दोन उदाहरणं देतो. सारीपुत्र, सारीपुत्र हे भिक्खूंचं नाव आहे, अरहंत भिक्खूंचं नाव आहे, पण सारी हे त्यांच्या आईचं नाव आहे. सारीचा पुत्र तो सारीपुत्र. दुसरं नाव आहे मोगलीपुत्र तिस्स. मोगली त्यांच्या आईचं नाव आणि तिस्स त्या स्थविरांचं नाव, त्या भिक्खूंचं नाव. म्हणजे मोगलींचा जो पुत्र आहे तो तिस्स. आपण आपलं नाव लिहितो पितृसत्ताक संस्कृतीमध्ये, नंतर वडिलांचं नाव लिहितो आणि नंतर आडनाव लिहितो. पण बौद्ध संस्कृती मातृसत्ताक होती आणि त्यामध्ये मातेचा प्रथम, स्त्रीचा प्रथम विचार केला गेलेला आहे. म्हणून म्हटलेलं आहे की माता पितु उपट्ठानं संघ हो, जे आपल्या मुलांचं योग्य प्रकारे संगोपन करतात. योग्य म्हणजे संगोपन म्हणजे त्यांना योग्य चांगल्या प्रकारचा आहार देणं हे तर कर्तव्य आहेच, परंतु त्यांना चांगल्यातून चांगलं शिक्षण देणं हे सुद्धा एक संगोपनाचा भाग आहे. त्यांना चांगल्या प्रकारे सुसंस्कारित करणं, त्यांना चांगल्या प्रकारे चांगला नागरिक बनवणं हा सुद्धा एक संगोपनाचा भाग आहे. म्हणजे या गाथेमध्ये जो आहे तो धम्माचा पूर्ण सार स्वरूपामध्ये यामध्ये दिलेला आहे. शेजाऱ्यांशी आपले जे काही अधिकार आहेत, तर शेजाऱ्यांच्या अधिकारापेक्षा घरामध्ये तुम्ही कसे राहतात, तुम्ही तुमच्या पत्नीसोबत तुमची भूमिका काय आहे, वडिलांसोबत तुमची भूमिका काय आहे, पुत्रासोबत तुमची भूमिका काय आहे, त्याचबरोबर आपल्या नातलगांसोबत तुमची भूमिका काय आहे, तुमचे कर्तव्य काय आहे, त्या कर्तव्यांचं जर ते पालन करत असतील, या गाथेचं या सूत्राचं पालन करत असतील, तर घरामध्ये जर अगरबत्ती लावलेली असेल तर सुगंध शेजारीसुद्धा जातो, तो थांबवता येत नाही. वैचारिक जो काही भाव आहे तर अशा प्रकारचा असेल. ह्या मंगल सूत्राचं पालन ज्या घरामध्ये होत असेल निश्चितच त्या घरातून जे काही विचार आहेत तर ते शेजाऱ्यापर्यंत चांगलेच पोहोचणार आणि त्यातून सद्भावना ही वाढतच जाणार. सर्वांचे विचार सारखे आहेत. मी विचार केला की मला जरी ती भाषा समजली नसली पण जो मराठीतून जो अर्थ सांगितला तर तो ह्या पाली भाषेशी संबंधित आहे, पाली सूत्राशी संबंधित आहे. तर जे सय्यद साहेब आहेत त्यांची मला सुरुवातीला भेट झालेली होती. यापूर्वीच्या कार्यक्रमामध्ये हमखास मैदानासाठी त्यांनी मला निमंत्रण दिलेलं होतं. तर त्यावेळेस आमची चर्चा अशी झाली होती पानचक्कीच्या जवळ, तर बौद्ध धर्मातील जी काही सूत्र आहेत, जे काही तत्त्व आहेत आणि इस्लाम धर्मामधील जे काही सूत्र आहेत त्यांचा तुलनात्मक अभ्यास रूपानं एक पुस्तिका आपण तयार करायची, तर आम्ही ते ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मला ऐकून घेतलं आणि ह्या गाथेचा मला अर्थ सांगता आला आणि आपण खूप शांततेने श्रवण केलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.